नमस्कार मंडळी, अघळ पघळच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा थोडा स्पेशल आहे. स्पेशल यासाठी म्हणेल मी की आपण गेल्या काही दिवसांपूर्वी मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जो प्राईड मंथ चालू होता, जून महिना हा, तेव्हा एक व्हिडिओ टाकला होता. आपण एक पुण्यातली प्राईड पूर्ण आपल्या चॅनलवरती कव्हर केली होती, त्या रिलेटेड आपण हा व्हिडिओ टाकला होता आणि त्याखाली भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या. त्या व्हिडिओला जवळजवळ 10,000च्या वरती किंवा 10,000च्या जवळपास त्याला व्ह्यूज गेले. खूप लोकांनी त्याला लाईक्स केलं, खूप जणांचे कॉल आले, प्रशंसा आणि कमेंट्सही खूप साऱ्या आल्या. त्याच काही कमेंट्समध्ये काही प्रश्न होती, काही शंका होत्या, काही बऱ्याचशा लोकांना क्विरीज होत्या की काय आहे LGBT community. किंवा आम्ही जेव्हा हा व्हिडिओ कव्हर करत होतो आणि लोकांशी बोलत होतो त्यावेळेसही आमच्या लक्षात आलं की लोकांना याबद्दल अजून अवेअरनेस गरजेचं आहे किंवा याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. तर चला तर मग आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की LGBTQAI आणि प्लस म्हणजे काय आहे आणि त्याचबरोबर लैंगिक अल्पसंख्याक म्हणजे काय असतं हेही आज आपण समजून घेऊया. घडली 2018 पूर्वी, 6 सप्टेंबर 2018 पूर्वी भारतामध्ये समलैंगिक संबंधांना, स्पेशली मी म्हणेल की समलैंगिक संबंधांना मान्यता नव्हती, कायदेशीर मान्यता नव्हती. आपल्याकडे समलैंगिक संबंध हे अनैसर्गिक कृत्याच्या खाली यायचे. 377 हा जो कलम आहे या कलमामध्ये याला एक गुन्हा म्हणून पकडलं जायचं किंवा एक गुन्हा म्हणून कन्सिडर केलं जायचं, ज्यामध्ये जर दोन समलैंगिक व्यक्ती एकत्र आढळले तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हायची. त्या गुन्ह्याअंतर्गत आता एक्झॅक्टली मला आकडा माहीत नाही आहे, पण काही वर्षांची शिक्षा आणि काही दंड त्यांना भरावा लागायचा. आणि त्यामुळे एक खूप सारं प्रॉब्लेम्स पण होत होते की समलैंगिक असणाऱ्या लोकांना मोकळेपणाने वावरता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं. म्हणजे बघा ना की आपण प्रेम करतोय हे आपल्याला ज्यावेळेस समोर सांगायचं आहे किंवा कोणाला कळालं तर आपल्याला जेल होणार आहे, हे किती भयंकर आहे. तर हीच काहीशी गोष्ट आपल्याकडेही होती, पण 2018 नंतर कायदा बदलण्यात आला, कायद्यात दुरुस्ती करण्यात आली, समलैंगिक संबंधांना भारतात मान्यता देण्यात आली आणि तिथून पुढे चालू झालं LGBT कम्युनिटीचं एक नवीन पर्व भारतामध्ये. तर आज आपण याच कम्युनिटीबद्दल अजून विस्ताराने समजून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर ज्यावेळेस आपण LGBTQAI+ हे जे काय ऐकतो किंवा आपण सुरुवातीचे चारच शब्द घेऊयात, LGBT हे काय आहे? बऱ्याच वेळा म्हणजे इव्हन मी सुद्धा किंवा कॉलेजवयीन असणाऱ्या माझ्यासारख्या मित्रांना सुद्धा ह्या गोष्टी तितक्याशा माहिती नाही आहेत. पण सुदैवानं आज 2018 नंतर हा ज्यावेळेस कायद्यात दुरुस्ती झाली भारतात, त्यावरती भरपूर सारे मूवीज, चित्रपट, डॉक्युमेंटरीज, काही शॉर्ट फिल्म्स, पुस्तकं, मासिकं किंवा न्यूज वृत्तपत्रातनं ह्या गोष्टी यायला लागल्या. लोकांचा ओपननेस वाढला, लोक ह्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा सकारात्मक व्हायला लागला. त्यामुळे ॲटलिस्ट आत्ताच्या पिढीला ह्या गोष्टी कळत आहेत. तर तरीही आज आपण मराठीमध्ये आपल्या अगदी सोप्या भाषेत ह्या गोष्टी जाणून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर यल म्हणजे लेस्बियन. लेस्बियन म्हणजे समलैंगिक स्त्री. अशी स्त्री ज्या स्त्रीला दुसऱ्या स्त्रीविषयी शारीरिक, भावनिक आणि मानसिक असं आकर्षण होतं, अशा स्त्रियांना समलैंगिक स्त्री असं म्हटलं जातं. ह्या स्त्रिया इतर स्त्रियांसारख्याच नॉर्मल असतात आपल्या लौकिक अर्थाने भाषेत किंवा सोकॉल्ड भाषेमध्ये, आणि त्यांना इतर स्त्रियांविषयी आकर्षण असतं ना की पुरुषांविषयी. अशा स्त्रियांना समलैंगिक स्त्रिया म्हणतात. यामध्ये आपण थोडं अजून पुढे ज्यावेळेस व्हिडिओ बघणार आहोत त्यावेळेस आपण त्याविषयीच्या अजून काही गोष्टी कव्हर करूयात. त्यानंतर येतं जी, जी फॉर गे. गेलाच आपल्याकडे समलैंगिक पुरुष असं म्हटलं जातं. समलैंगिक पुरुष म्हणजे असे पुरुष ज्या पुरुषांना इतर पुरुषांविषयी शारीरिक, भावनिक आणि मानसिक असं आकर्षण असतं. समलैंगिक पुरुष हा इतर पुरुषांसारखाच शरीराने सदृढ आणि व्यवस्थित किंवा सो कॉल्ड नॉर्मलच असतो आणि फक्त त्याच्या आकर्षण असतं किंवा त्याची जी सेक्शुअलिटी आहे किंवा त्याची लैंगिकता आहे ती एका पुरुषाविषयी आहे, म्हणजे समलिंगाविषयी आहे, म्हणून त्यांना समलैंगिक म्हटलं जातं. बऱ्याच वेळा ट्रान्सजेंडरमध्ये आणि समलैंगिक पुरुषामध्ये म्हणजे गेमध्ये गफलत केली जाते. आपल्याला गे म्हणजेच ट्रान्सजेंडर वाटतात किंवा ट्रान्सजेंडर असणाऱ्या लोकांनाच आपण गे पण असं म्हणतो, म्हणजे बऱ्याच वेळा असं लोकांचं एक कन्फ्युजन असतं. तर तसं नाही आहे, गे आणि ट्रान्सजेंडर ह्या पूर्णपणे वेगळ्या कन्सेप्ट आहे, पुढे आपण ते बघूयाच. त्यानंतर येतात बी, बी फॉर बायसेक्शुअल, ज्यांना उभयलिंगी असं सुद्धा म्हटलं जातं. उभयलिंगी म्हणजे असे स्त्री पुरुष ज्यांना दोनही लिंगांविषयी समसमान आकर्षण आहे. म्हणजेच उभयलिंगी पुरुषाला स्त्रीविषयी आणि पुरुषाविषयी आकर्षण आहे आणि उभयलिंगी स्त्रीला स्त्रीविषयी आणि पुरुषाविषयी समसमान आकर्षण आहे, भावनिक, शारीरिक आणि मानसिक. आता अशा लोकांना बऱ्याच वेळा म्हटलं जातं की ते कन्फ्युज्ड आहेत किंवा त्यांना कळत नाही आहे, त्यांना दोन्ही लिंगांमध्ये गोष्टी ठरवता येत नाही आहे. पण बायसेक्शुअल असणं किंवा उभयलिंगी असणं हे तितकंच नैसर्गिक आहे. त्यांना दोन्ही लिंगांविषयी आकर्षण एकसाथ वाटणं हे तेवढंच नैसर्गिक आहे. त्यानंतर येतात टी, एल, जी, बी आणि टी. टी हा विषय खूप मोठा आहे ट्रान्सजेंडर कम्युनिटीविषयी. लकीली म्हणता येईल किंवा सुदैवाना, अगदी लकीली म्हणण्यासारखं नाही आहे, कारण की त्याही समाजाचा खूप मोठा संघर्ष आहे अस्तित्व निर्माण करण्यामागे, अस्तित्व टिकवण्यामागे. ट्रान्सजेंडर म्हणजेच आपला हिजडा समुदाय, ज्यामध्ये हिजडा समुदायामध्ये अजूनही गोष्टी आहेत, पण आपण आता सध्या फक्त ट्रान्सजेंडर समुदायाबद्दल बोलू, ज्यांना पारलिंगी समुदाय असंही म्हटलं जातं, ज्यांची लैंगिक ओळख ही त्यांच्या जननेंद्रियांपेक्षा थोडीशी वेगळी असते. जननेंद्रिय म्हणजेच त्यांचे जेनिटल्स, म्हणजे जन्मताच बाळ जे लिंग घेऊन जन्मतं त्याला जे दिलं जातं तो सेक्स, म्हणजे आपण जे लहानपणी असतं की बाळाला दिलं जातं ते लिंग आणि लैंगिकता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर जन्मताच बाळाला जे दिलं जातं ते त्याचं लिंगावरनं ठरवलं जातं की तो मुलगा आहे का मुलगी आहे. पण जसं जसं वय वाढत जातं, आपण एक उदाहरण घेताना एका मुलाचं उदाहरण घेऊया. एक मुलगा आहे, मी मुलगा याकरिता म्हणतोय की तो जन्मताना त्याला शिश्न म्हणजे ज्यालाच इंग्लिशमध्ये आपण पीनस म्हणतो ते आहे. त्यामुळे डॉक्टरांनी त्याची ओळख आयडेंटिफाय करताना किंवा एक बायोलॉजिकली आपण त्याला आयडेंटिफाय करताना मुलगा म्हणून आयडेंटिफाय केलं आहे, मेल म्हणून आयडेंटिफाय केलं आहे. तर ज्यावेळेस वयात येतं बाळ किंवा ते जे मूल आहे ते वयात येतं, टीनेजमध्ये येतं किंवा अगदीच 6-7 वर्षाचं असतं आणि ते स्वतःला वेगळं फील करू लागतं की अपार्ट फ्रॉम his gender, म्हणजे अपार्ट फ्रॉम his sex, त्याचं जे जेनिटल आहे त्यापेक्षा तो स्वतःला ज्यावेळेस वेगळं फील करू लागतं ते बाळ, त्यावेळेस त्यांना ट्रान्सजेंडर, ट्रान्स म्हणजे वेगळं, डिफरंट, त्यांच्या स्वतःच्या जेंडरपेक्षा वेगळं जेंडर ते आयडेंटिफाय करतायत किंवा स्वतःला वेगळं समजतायत, संबोधतायत. त्यांना आतून जाणवतं की नाही, मला जे दिलंय त्यापेक्षा मी वेगळा आहे, अशांना ट्रान्सजेंडर म्हटलं जातं. आता सायन्स एवढं पुढं गेलं आहे, ते त्यांचं ऑपरेशन करून या गोष्टीमध्ये बदलाव करू शकतात, त्यांचं लिंग बदल करू शकतात. ती पण खूप मोठी एक प्रोसेस आहे, पुढे आपण व्हिडिओत ते समजूनच घेऊयात. पण अशा लोकांना ट्रान्सजेंडर म्हटलं जातं. हे स्त्रीच्या बाबतीतही येतं. जन्मताच जे बाळ स्त्री म्हणून स्त्री लिंग घेऊन जन्माला येतं, त्या योनी व्हजायना हे घेऊन जन्माला येतं, त्या बाळाला त्यावेळेस स्त्री हे संबोधलं जातं किंवा हे एक सेक्स लिंग दिलं जातं, ठरवलं जातं. पण वयानुसार ज्यावेळेस ते स्वतःला वेगळं फील करतं, स्त्री स्वतःला मुलगा म्हणून समजते, त्यावेळेस तिला ट्रान्सजेंडर स्त्री म्हटलं जातं, ज्याला ट्रान्स वुमन, ट्रान्स मेन अशाही काही कन्सेप्ट आहेत, त्या आपण पुढे समजून घेऊया. त्यानंतर येतं I. I म्हणजे इंटरसेक्स. काही बाळं ज्यावेळेस जन्माला येतात त्यावेळेस त्यांना त्यांचे जेनिटल्स जे असतात किंवा जे जननेंद्रिय असतात ते पूर्णपणे डेव्हलप झालेले नसतात. म्हणजेच काही पर्सेंट, म्हणजे जसं की व्हजायना, थोडक्यात योनी आणि शिश्न या दोन्हीही सममिश्रित प्रमाणात आहेत किंवा त्याचं पर्सेंटेज कमी आहे किंवा काही कारणास्तव तो डेव्हलप नाही झालं. जसं की आपण ज्यावेळेस एखादं बाळ जन्माला येतं, काही दिव्यांगासोबत जन्माला येतं, हात पाया यामध्ये दिव्यांग असतं, थोडंसं तेच काहीसं लिंगाच्या बाबतीतही होतं. काही लाखांमध्ये अशा केसेस असतात, त्यांना इंटरसेक्स म्हटलं जातं, ज्यांचं सेक्स वेगळं आहे किंवा इतरांपेक्षा, मेल फिमेलपेक्षा वेगळी बॉडी ऑर्गन त्यांचे आहेत, त्यांना इंटरसेक्स म्हटलं जातं. ज्यांनाच आपण किन्नर असाही शब्द वापरला जातो. काही उत्तर भारतीयामध्ये ह्या गोष्टी, ही कन्सेप्ट आहे किन्नर समाजाची, किंवा इवन पूर्ण भारतामध्ये आहे. आपण काही मूवीज बघतो, काही सिरियल्स बघतो, वेबसिरीज बघतो, ज्यामध्ये हिजडा समुदायातली लोकं येतात, एखाद्याच्या घरी नवीन बाळ जन्माला आला असेल आणि ते बाळ बघून सांगतात की हे बाळ आमच्या समाजातलं आहे, आमच्या कम्युनिटीतलं आहे, आम्ही याला घेऊन जाणार आहे. तर ते त्यांना कसं कळतं, तर त्यांना त्या बाळाचे जेनिटल्स बघून कळतं की हे बाळ इतरांपेक्षा वेगळं आहे, म्हणून असं आपण मूवीजमध्ये ते बघतो. आताच इंटरसेक्समध्ये थोडं अजून सविस्तरपणे सांगायचं झालं तर हे बाळं ज्यावेळेस जन्माला येतात आणि डॉक्टरांना त्यावेळेस जे वाटतं त्याचे जननेंद्रिय बघून आणि ते ज्यावेळेस त्याला जे लिंग ठरवतात त्या बाळाचं, तेच लिंगात आईवडील त्याला वाढवतात. पण ते बाळ ज्यावेळेस मोठं होतं आणि ते त्या जननेंद्रियात ज्याला वाढवलंय त्यापेक्षा स्वतःला वेगळं फील करत असेल तर तो कॉन्फ्लिक्ट तिथे जाऊन क्रिएट होतो आणि मग तो प्रॉब्लेम असतो. सो ह्या झाल्या LGBTQAI. याचबरोबर पुढे असेक्शुअल आहे, पॅनसेक्शुअल आहे आणि क्यू आहे. असेक्शुअल म्हणजे ज्यांना कुठल्याही सेक्शुअल भावना म्हणजे कुठल्याही शारीरिक संबंधाविषयीच्या भावना नसतात.
त्या लोकांना असेक्शुअल म्हटलं जातं. त्यानंतर येतं पॅनसेक्शुअल. पॅनसेक्शुअल म्हणजे अशी लोकं ज्यांना कुठल्याही लिंगाच्या विषयी, व्यक्तीविषयी प्रेम वाटू शकतं, ज्यांना जेंडर ब्लाइंडही म्हटलं जातं, म्हणजे लिंग आंधळेपणा, म्हणजे ज्यांना कुठल्याच लिंगाविषयी असा फारसा काही फरक पडत नाही आहे, अशा लोकांना जेंडर ब्लाइंड म्हटलं जातं. पॅनसेक्शुअलमध्ये येतात. बायसेक्शुअल आणि पॅनसेक्शुअल थोडं यासाठी वेगळं आहे, किंवा पॅनसेक्शुअल लोकांना transgender, gay, lesbian, male, female कुणाविषयीही आकर्षण वाटू शकतं. जी व्यक्ती ह्युमन आहे, मानव आहे, अशा कुठल्याही व्यक्तीविषयी आकर्षण वाटू शकतं, त्यांना आपण पॅनसेक्शुअल म्हणतो. आणि शेवटी येतात ते क्यूर. क्वीर म्हणजे क्वेश्चनरी असंही म्हटलं जातं. क्वीर यासाठी म्हटलं जातं की आपण जे म्हणतो की हेट्रोसेक्शुअल म्हणजे समलिंगी आणि विषमलिंगी, या विषमलिंगी समाजा व्यतिरिक्त जेवढे काही सेक्शुअलिटीज येतात त्या सगळ्या क्वीरमध्ये येतात. क्वीर एक अम्ब्रेला ही म्हटलं जातं, म्हणजे एक छत्री आहे, ज्या छत्रीखाली या सगळ्या लैंगिकता येतात, त्यांना आपण क्वीर असं म्हणतो. क्यूर क्वेश्चनरी आहे, ज्यांनी अजून स्वतःची लैंगिकता फाइंड आउट केली नाही आहे, ज्यांना स्वतःबद्दल डाऊट आहे की हू I am, मी कोण आहे हे अजून ज्यांना कळत नाही आहे, त्यांनाही क्यूर म्हटलं जातं आणि ती लोकं क्यूर या क्यूमध्ये येतात. आणि अजून पुढे सांगायचं झालं तर प्लस जो आपण लावतो LGBT कम्युनिटीमध्ये किंवा जो आपण बघतो, तर त्या प्लसचा अर्थ असा असतो की अजूनही अशा खूप साऱ्या सेक्शुअलिटीज आहेत, जवळजवळ 46 किंवा कदाचित त्याहीपेक्षा जास्त नंबर आहे अशा सेक्शुअलिटीज आहेत ज्या डिस्कवर होत आहेत, होतील किंवा आहेत ज्या आपल्याला माहिती नाही आहेत, त्यामुळे प्लस पुढे लावलं जातं. तर आपण आता LGBT community म्हणजे लैंगिकतेची बाराखडी बघितली, जेंडर अल्फाबेट्स पण आपण याला म्हणतो. आता आपण याच्याबद्दलचे काही मिथ्स बघूयात. काही प्रश्न असतात बऱ्याच वेळा किंवा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये पण काही प्रश्न आले होते, त्याचेच मला इथे उत्तरही द्यायला आवडतील. आणि काही मिथ्स असतात या कम्युनिटीबद्दलचे, ते पण आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं मिथ्स, मी ज्यावेळेस गे याबद्दल सांगत होतो, या लैंगिकतेबद्दल सांगत होतो, तेव्हा म्हटलं की गे पुरुष म्हणजे ट्रान्सजेंडर नाही आहेत किंवा हिजडा समुदायामध्ये ते नाही आहेत. गे म्हणजे हा इतर पुरुषांसारखाच पुरुष असतो, त्यांना गे म्हटलं जातं. त्याचबरोबर बायली असणं, बायकी असणं किंवा फेमिनाईन असणं म्हणजेच गे असणं का, तर नाही. कुठलाही पुरुष जेव्हा बायकी किंवा फेमिनाईन आहे म्हणजेच तो गे आहे किंवा या समुदायातला आहे असा अर्थ होतो का, तर बिलकुल नाही. आणि समुदायातले सगळीच लोकं बायकी आहेत का, असंही नाही आहे. अगदी सदृढ सो कॉल्ड मस्क्युलिन म्हणजेच बळकट वगैरे रांगट पुरुषही गे असू शकतात, असतात, असेही काही उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्यामुळे तो जो एक समज आहे तो आपण सगळ्यात पहिलं दूर करणं गरजेचं आहे. त्यानंतर येतं लेस्बियन स्त्रियांविषयी. त्यांच्यामध्ये जेव्हा म्हटलं जातं की लेस्बियन स्त्री म्हणजे एखादी टॉमगर्ल मुलगी असेल आणि एखादी नॉर्मल सबमिसिव्ह मुलगी असेल जिच्यावर म्हणजे जिला आरडलेलं ओरडलेलं, जे की हेट्रोसेक्शुअल कपलमध्ये जे विषमलिंगी जोडप्यांमध्ये पाहायला मिळतं आपल्याला की एक पुरुष असतो, एक स्त्री असते, म्हणजेच एक नवरा आणि एक बायको. तसंच ह्याही समुदायामध्ये असेल तर असं नाही आहे. ह्या दोन्ही समुदायामध्ये दोन्ही लिंगांना जर का स्त्री असतील तर त्या एकमेकांच्या वाईफ, म्हणजे ही माझी बायको आहे आणि मी हिची बायको आहे असं म्हटलं जातं. तसंच गे पुरुषांमध्ये हा माझा नवरा आहे किंवा हा माझा बॉयफ्रेंड आहे आणि मी त्याचा बॉयफ्रेंड आहे असा शब्द वापरला जातो. हेट्रोसेक्शुअलसोबत आपण त्यांना कम्पेअर करणं किंवा त्यांची आपण म्हणू शकतो की बरोबरी करणं गरजेचं नाही आहे. त्यांच्यामध्येही त्यांना समसमानच पद्धतीने ट्रीट केलं जातं. त्यामुळे लेस्बियनमध्ये प्रत्येक वेळेस एक टॉम बॉय, एक मुलगी टॉम बॉय असेल आणि एक सबमिसिव्ह असेल असं आहे तर नाही, असं काहीच नाही आहे. दोन्हीही मुली इतर मुलांसारख्याच लाजऱ्या बुजऱ्या आणि नॉर्मल, म्हणजे जसं मुलींना मुली असतील किंवा जसं त्यांना ॲज अ ह्युमन राहायला आवडतं तशा त्या असू शकतात. त्यानंतर विषय तो ट्रान्सजेंडर कम्युनिटीविषयीचा. ट्रान्सजेंडर कम्युनिटीविषयी खरं तर या व्हिडिओमध्ये इतक्या छोट्या पद्धतीने किंवा इतक्या लवकर सांगणं थोडंसं अवघड जाईल. आपण याविषयी एक स्पेशल व्हिडिओ बनवूयात. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला अजून काय जाणून घ्यायचं असेल तर. तर ट्रान्सजेंडरबद्दल थोडक्यात मीच सांगायचं झालं तर ट्रान्सजेंडर समुदाय हा खूप मोठा आहे, हिजडा समुदाय हा खूप मोठा आहे. त्यात अशा छोटे छोटे बारकावे आहेत, त्यांचीही एक वेगळी लैंगिक बाराखडी आहे, ती आपण अजून वेगळ्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. फक्त एक आहे की आत्ता थोडक्यात सांगायचं झालं तर ट्रान्सजेंडर समुदायाचा एक वेगळा इतिहास आहे. त्यामध्ये आज जो ट्रान्सजेंडर समुदाय आपल्या अवतीभोवती वावरतो, आपण जे फॉर्म्स भरतो गव्हर्नमेंटचे असतील किंवा कुठलेही असेल, जिथे ऑदर हे जोडलं गेलं, एक वेगळी ओळख त्यांना दिली गेली, ती खूप मोठी गोष्ट आहे. आत्ता इथे एक या व्हिडिओचा भाग म्हणून मला सांगायला आवडेल, आपण खूप वेळा तृतीयपंथी असं म्हणतो. आपण मागे एका आपल्या व्हिडिओमध्ये बोलतानाही म्हटलं होतं की आपण तृतीयपंथी हा शब्द जेव्हा वापरतो तेव्हा आपण त्यांना ते थर्ड जेंडर आहेत किंवा तिसरे आहेत असं संबोधतो. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस ते तिसरे आहेत असं म्हटलं जातं त्यावेळेस पहिलं कोण असेल तर नक्कीच तुमच्या आमच्या मनात पुरुष हा येतो. म्हणजे पुरुष पहिला आहे, स्त्री दुसरी आहे आणि ट्रान्सजेंडर हे तिसरे आहेत किंवा तृतीयपंथी आहेत असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपण लैंगिकतेची एक समाजरचना करतो ज्यामध्ये पहिलं, दुसरं आणि तिसरं अशी उतरंड आपण निर्माण करतो, जी की चुकीची आहे. आपण सगळे ह्युमन आहोत, माणूस आहोत. जिथे आपण आज समानतेवरती बोलतो, समान असण्यावरती बोलतो, तिथे आपण एकमेकांना समान असणं गरजेचं आहे. म्हणूनच तृतीयपंथी शब्दही तृतीयपंथी समाजातल्या बऱ्याच लोकांना नाही आवडत, त्यामुळे आपण त्यांना पारलिंगी हा एक समानार्थी शब्द वापरू शकतो किंवा हिजडा समुदायातल्या लोकांना हिजडा म्हटलेला, त्यांच्यातही जो समुदाय आहे अजून वेगळा, तर तेही त्यांना ॲज अ शिवी वाटत नाही, जी आपल्याला सो कॉल्ड नॉर्मल समाजाला शिवी वाटते. तो एक समुदाय आहे, जसं जातींची नावं असतात तसं हिजडा समुदाय आहे, त्यांचं ते नाव आहे. ओके, तर ह्या झाल्या काही मीच काही गोष्टी. अजूनही तुम्हाला काही जाणून घ्यायच्या असतील, काही समजून घ्यायचं असेल किंवा या लैंगिकतेविषयी अजून व्यवस्थित सविस्तरपणे समजून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आम्ही याविषयीची अजून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.